नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठीच्या प्रत्येक भागात नक्की काय पाहायला मिळणार याचा नेम नाही. एकीकडे बिग बॉस टीम बी ला फळांची टोपली देणार आहेत, कारण या टीमचे सदस्य पाहावं तेव्हा गार्डन एरियामध्ये निवांत बसलेले असतात. टीम बीचे सदस्य सतत पिकनिकला आल्यासारखे गार्डन एरियामध्ये बसले असल्याची तक्रार देखील शोचे होस्ट riteshdeshmukh यांनी केली होती. आणि ही फळं त्यांना नेऊन देणार आहे जान्हवी, जिला पॅडी मीठ मसाला सुद्धा आणून दे असं उपरोधात्मक म्हणतात. याचा अर्थ स्पष्ट आहे की जान्हवी इकडे तिकडे चहाड्या करत असते आणि कुठलीही गोष्ट मीठ मसाला लावून सांगते. म्हणजे या घरातील सदस्य जान्हवी ही मीठ मसाला असल्याचं स्पष्ट होतंय. तर दुसरीकडे सूरजला VarshaUsgaonker म्हणतात की तू खूप छान खेळलास, कोणाकडेही लक्ष देऊ नकोस, जसा खेळतोय तसाच खेळत राहा. त्यावर सूरज म्हणतो हा माझा गावठी प्याटर्न आहे, अरबाजला समजावून देखील तो माझा ऐकत नव्हता, त्यामुळे त्याला गावरान इंगा मला दाखवावाच लागला आणि यापुढेही मी गावरान इंगा नक्की दाखवणार. सूरज चव्हाणचा साधेपणा बिग बॉसच्या प्रेक्षकांना आवडत आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग अपडेट्ससाठी पाहायला विसरू नका रोज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवरती बिग बॉसचा सीझन 5वा आणि जिओ सिनेमावरती तुम्हाला या शोचे सर्व एपिसोड्स पाहायला मिळतील. आणि या घरातील इंटरेस्टिंग अपडेटसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.